एक वर्षापासून प्रलंबित असणारा रोहिदास दळवी प्रकरणाला गती यावी आणि लवकरात लवकर सत्य बाहेर यावं यासाठी हा तपास सी.बी.आय.ने करावा अशी मागणी पत्रकार परिषदेत बहुजन मोर्चाचे संस्थापक राजेश खडके यांनी केली. दोन फेब्रुवारी दोन हजार बाराला रोहिदास बापू दळवी यांचा मृतदेह कानिफनाथ डोंगराच्या पायथ्याशी आढळला होता. ही घटना संशयास्पद असल्याने याचा कसून तपास व्हायला हवा आणि सत्य समोर यायला हवं अशी मागणी होऊ लागली होती. परंतु गेल्या एक वर्षापासून हा तपास संथ गतीने चालू असल्याचं निदर्शनास आल्यानंतर बहुजन मोर्चाचे संस्थापक प्रमुख राजेश खडके यांनी ही मागणी केली आहे.
एकोणीसशे ब्याण्णव साली कमला शिक्षण संस्था ही स्थापन करण्यात आली आणि या संस्थेला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली एक प्लॉट, दोन एकरचा प्लॉट रिकमेंडेशन झाला आणि या संस्थेचे त्यावेळेचे अध्यक्ष माननीय खासदार गजानन बाबर हे होते आणि सेक्रेटरी कंपन संपाल म्हणून हे होते. आणि ही संक ही जी संस्था जी आहे या संस्था आणि दोन एकरचा प्लॉट अलॉटमेंट झालेला जो आहे तो प्लॉट बळकवण्यासाठी दीपक शाह आणि वैशाली दळवी यांनी ते संबंधित जे आजीव सभासद आहेत त्यांची फसवणूक केलेली आहे. आणि याच फसवणुकीच्या माध्यमातून वैशाली दळवी यांचे जे मिस्टर आहेत रोहिदास दळवी यांची हत्या केली असा आरोप जे आजीव सभासद आहेत आणि त्यांच्या घरातले जे साडू आहेत रोहिदास दळवी यांचे साडूभाऊ जे आहेत सुधीर ढवळे यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि या संदर्भात संघटनेच्या वतीने तीनशे दोनचा गुन्हा दाखल व्हावा आणि संबंधित सीबीआयने चौकशी करावी तेव्हाच या ठिकाणी या गुन्ह्याचा छडा लागू शकतो.
हे प्रकरण आर्थिक लोभाच्या पोटी झालं असल्याचं मत सुजाता भामे यांनी मांडलंय.
एक फेब्रुवारी दोन हजार बारा रोजी वैशाली दळवी यांनी रोहिदास दळवींवर दबाव टाकून चिठ्ठी लिहून घेतली आणि दोन फेब्रुवारी दोन हजार बारा रोजी कानिफनाथच्या डोंगराजवळ तळ्याकाठी तळ्याकाठी त्यांचा मृतदेह सापडला आणि त्या चिठ्ठीमध्ये दळवी दळवी कुटुंबियांकडे कुटुंबियांवर दीपक शहांकडून मानसिक अत्याचार झाल्याचे त्यांनी लिहून घेतले.